मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण चाललो कॉलेजला. आणि हा काल थोडं छोटा ब्लॉग आला कालचा, त्यासाठी हे असं आजचा मी मोठा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो. आजचा विशेष कारण म्हणजे उद्या 26 जानेवारी. असं मित्रांनो, विशेष काय नाही. आणि हा कॉलेज जाण्यास परमनंट बट बांधिलकी फुल इज्जत. श्रीमान भाऊ चढायला ध्यानात आला आपल्याला. आता इज्जत आहे बाई, इज्जत, फुल इज्जत. हो, very good, very good. इसके वास्ते चिंगम थूका मैंने. ये क्या था? क्या है ये? क्या है ये? क्या है ये? आओ ड्राइवर प्लीज समोर. You are very चालाक ब्रो, चालाक. हा तुम्ही बी बस करो.
अब तक एक्शन शुरू ही नहीं हुआ. अब मैं आ गया ना, अब देख तमाशा, दिखाता हूँ तेरे को अपनी भाषा.
तर मित्रांनो, आजचा दिवस पूर्ण बर्बाद झाला, बर्बाद झाला सगळा दिवस. हे पाय कसं करा, आमच्या सोबत राहून पुढे खालच्या सांग ना, पुढे खात राहू नको म्हणून. सुधरत नाही, काय नाही, सुधरत नाही.
बंद कर.
आणि हे तर आपला फुलटू पिसा झाला, पण हे माणूस सुधरण झाला आमच्या राहून.
काय आज करून बहुत
आता तुला दोन शब्द सांगावं याला.
चूतिया है साला, चूतिया, घटिया इंसान.
चुत्या घे, चुत्या एकदम घटिया.
कितना भी समझा समझते ही नहीं साले चूतिया.
माझा हो झाला. मित्रांनो, मागच्यासारखं असंच चाललो, बापा गोष्टी करत करत चालले. दत्ता बी आहे इकडे म्हणा, पण यायचं दोघात चांगल्या गोष्टी आता दोघांच्या. सीधे सीधे कॉलेज मध्ये राहतच कॉलेज. मित्रांनो, जिल्हा असून एक उसाचा रसाचा गाडा नाही होय तुमच्या. हे जाऊ मग, जिल्हा असून एक उसाचा गाडा कुठून इंडिया आम्ही माहिती आहे का?
अजून उतारा रसाचा गाडा नाही इकडे.
कुठून इंडिया
लागला तर रसाचा गाडा नाही.
कॉलेज पासून आम्ही इथपर्यंत एक उसाचा गाडा नाही भेटला आम्हाला. आता कलेक्टर ऑफिसच्या पुढे दिसायला चालू आहे आम्हाला, तिथे जाणार आता आम्ही, कारण दुसरं काही खावट ना आता. आणि आता पटपट कॅरी ऑन प्लीज.
आणि हे ऊसाचा गाडा पण सापडला आपल्याला, पण पाणी प्यायसाठी आलो मी. आणि लोक मन्यासारखे इथे बसलेत पाहिजे. फायनली कलेक्टर ऑफिसच्या पुढं, हे इकडे कलेक्टर ऑफिस आहे आणि तिथून नांदेड नाक्यामधून इथपर्यंत चालत आलो. शेवटी भेटला आता फायनली. आता प्रयत्नानंतर सगळ्यांना यश आलं, चालून चालून लगे. आणि गाडा पण भेटला. असं आता पितो मी. 3-4 घंटे वेट केल्याच्या बाद आम्हाला ऑटो भेटला. त्या ऑटोत बसलो आता. सूरज बी यायचं आणि निघूया, बसतो आता. चला. नमस्कार, आता आलो आपण कोणी बोलायला जरा.
बासंबा बासंबेला आलो आम्ही इथं. सध्या आता आम्ही बाळूमामाच्या मेंढ्या पाहायला आलो आणि बाळूमामाच्या मेंढ्या पाहायसाठी इकडून आहे रंगा, इकडून आहे पंकज दिंडे, इकडून आहे निग्या.
पवन दिंडे मॉडेल नारायण मोठे मॉडेल कसं आहे आणि गँग आहे. ही गँग आपली इकडे आहे गँग. हे बघून घ्या. हे पहा मॉडेल, दुसरा मॉडेल आहे चैतन. हे एक इकडे मॉडेल आहे, हे एक आहे इकडे. एवढी गँग आपली.
दाजीराव देता येत नाही.
हे पहा कॅम्पा सगळ्यांनी घेतलाय कॅम्प.